हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? तर मस्तच असाल आणि स्वस्तच राहा. तर ही आहे छान अशी कटला मच्छीचं कालवण. तर मी बनवलेलं आहे आज कटला मच्छीचं कालवण. त्याच्यावर घालूया कोथिंबीर आणि इकडे करत आहे मी तुकडी फ्राय. तर ही आहे कटला मच्छी, पाहू शकताय कसली मोठी तुकडी आहे. इकडे सुद्धा फ्राय करायचं बाकी आहे. आणि हे आहेत तांदूळ रेशनिंगचे. तर आम्हाला तर हे तांदूळ खायची सवय आहे. तर आता मी भात लावणार आहे. चला तर कोणा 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 कोणाला आवडते मच्छी फ्राय केलेली? तर मी तर अशीच करते. खूप कडक मच्छी लागते माझ्या मिस्टरांना, त्याच्यामुळे ना तेल थोडंसं कमी वापरते, त्याच्यामुळं असं खोकला येतो लगेच. तर पाहू शकताय तुम्ही, तेल कमी वापरल्यामुळे ना मसाला खूप छान असा मच्छीला चिटकून जातो. तर माझ्या मिस्टरांना अशी मच्छी आवडते फ्राय केलेली, जेणे की मसाला पूर्ण पूर्णपणे लागला पाहिजे. तर या कोणाला कटला मच्छी आवडत असेल तर खायला. Bye bye.